मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजची बातमी आहे तर आजची मोठी खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्ता मिळणार, या महिन्यात लागू होणार, दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर चला पाहूया या संदर्भात सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, राज्य कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्ता केव्हा मिळणार आहे? या प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिवाळी सणाचे औचित्य साधून तीन टक्के डीए म्हणजे महागाई भत्ता जुलै दोन हजार पंचवीस पासून डीए फरकासह लागू केला आहे. महाराष्ट्र राज्य सर-, सरकारने देखील राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच निवृत्त अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दिनांक एक सात दोन हजार पासून अठ्ठावन्न टक्के दराने डीए लागू केला आहे. त्याबाबत अधिकृत shasannirnay देखील निर्गमित केला आहे. परंतु राज्यातील राज्य शासन सेवेतील अधिकारी, कर्मचारी, पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे डीए अद्याप लागू करण्यात आलेला नाही. राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. निवडणूक आयोगामार्फत राज्यात आचारसंहिता लागू केल्याने राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना डीए वाढीसाठी अजून एक महिन्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्यात माहे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत निवडणूक कार्यक्रम असेल आणि यामुळे डीए वाढीचा निर्णय हा डिसेंबर महिन्याच्या अखेरीस आचारसंहिता संपल्यानंतर लागू होऊ शकेल किंवा लागू करेल. म्हणजेच निवडणुकीचा कार्यक्रम संपल्यानंतरच राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा निर्णय लागू केला जाईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे.
आणि म्हणूनच डीए वाढी कधी मिळणार आहे? तर राज्य कर्मचाऱ्यांना एक सात दोन हजार पंचवीस पासून केंद्र सरकारप्रमाणे अठ्ठावन्न टक्के डीए व महागाई भत्ता थकबाकीसह मिळणार आहे, परंतु त्याला विलंब होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस तो व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.